आज नर्मदा परिक्रमा पंधरावा दिवस. आज आम्ही बिलगावहून निघालो आहे. आता पुढं कोणत्या गावाला जायचं आहे काही माहीत नाही. रस्त्यामध्ये विचारत विचारत जाऊ. जिथं आश्रम असला तिथे भोजन वगैरे घेऊ, बालभोग घेऊ आणि पुढं निघू. नर्मदे हर. वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा. नर्मदे हर, नर्मदे हर बोलो. रस्त्याने जाताना सकाळी सकाळी आम्हाला दिसला सीताफळाचा मळा. मग म्हटलं जाऊ, सीताफळ जर चांगले असले म्हणजे पिकलेले असले तर खाऊ. आतमध्ये गेलो, मळा पाहिला, एवढे सीताफळ की किती खावं, म्हणजे हात लावला की सीताफळ खाली पडते, एवढे पिकलेले आहेत. मग आम्ही खायापुरते दोन चार घेतले. आता सीताफळ खाऊन पुढचा प्रवास चालू करू. तर या रोडनं दोन मार्ग आहेत. हा एक रोडचा मार्ग फिरून आहे आणि हा एक शॉर्टकट आहे. तर मी आली शॉर्टकटनं, पण शॉर्टकटनं घस घसरते पाय आणि मी घसरून पडली. माझं कमंडलू भरलं, मला लागलं. आणि हा शॉर्टकट मार्ग जो रोडचा मार्ग आहे तो समान रस्ता आहे, त्याने तुम्ही जाऊ शकता. तुम्हाला वाटेल तसं करा, फक्त आपली कॅपॅसिटी पाहून करायची कोणतीही गोष्ट. आणि आता येत आहे पाऊस, तर आता काय करायचं हा विचार मी करत आहे. पुढे जायचं का इथं थांबायचं कुठं? तर आमचा पाय टाकायला जीव भेटे आणि हे लोक या गाडीवर बसून चालले. वा रे वा आदिवासी.
रस्ता कोणता हे बघा मंडळी, रस्त्याने जात असताना आपला एखादा समजा आपल्यासोबत जो आपला पार्टनर आहे, आपली मैत्रीण आहे, मित्र आहे, तो जर थकला किंवा आजारी असला, तब्येत बरी नसली तर त्याचं सामान ओझं आपल्याला घेता आलं पाहिजे. माझी मैत्रीण थकलेली आहे बिचारी, आज बिमार आहे, तिचं पोट दुखत आहे, म्हणून तिचं सामान घेऊन मी चालली आज. चला नर्मदे हर. एकमेका सहाय्य करू अवघे धरी सुपंथ. एकामेकाला म्हणजे सहाय्य केलं पाहिजे, थोडंसं घेतलं पाहिजे ओझं, जेणेकरून त्याला थोडं रिलॅक्स वाटेल आणि आपल्याला चांगलं मोकळं वाटेल. <laughs> पण काही वाटत नाही, नर्मदा मैयाची कृपा आहे आपल्यावर. जरी मी दिसतो छोटा डॉन तरी मी खूप मजबूत आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल, माझ्याकडे दोन बॅगी आहेत आणि मी चालत आहे. <laughs> दहा किलोमीटर आलो चालून, रस्त्यात काहीच खायला भेटलं नाही. अजून आश्रम दहा किलोमीटर दूर आहे. शेवटी पर्याय बालाजी वीज, ते पण नशीब नशीब की बालाजीचं भेटलं. हे सगळे चायना आयटमात मागे, म्हणून आम्ही घेतले हे दोन पुड्या, बसलो खात. तर मंडळी सकाळी सहा वाजतापासून आम्ही निघालो, तर आता दीड वाजला. दीड वाजता वाजता आता आम्हाला दुपारचं जेवण इथं आम्ही आश्रमामध्ये पोहोचलो. श्री शंकर नर्मदा आश्रम. आता आम्ही आश्रमामध्ये पोहोचलो आहोत. इथपर्यंत येईपर्यंत आम्हाला काहीच नव्हतं रस्त्यामध्ये खायला. नर्मदे
नर्मदे हर.
आश्रम चांगला आहे.
इथे आज किती हात दुखायचा, पण
आता तरी हे लोक सेवा करायला लागले. पहिलेच ना हे काही केला होता, आता हेच लोक सेवा करायला लागले. पहिले फक्त कीर्तनात नका सांगू. नाही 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 तुम्ही कीर्तनात सांगा ना, आम्ही त्या शूलपाणीच्या हाटीमध्ये गेलो होतो, खडगावच्या एरियामध्ये गेलो.